सप्रेम जय भीम. पुण्यामध्ये अत्यंत गंभीर खुनाचा प्रकार समोर आलेला आहे. हातावर जय भीम गोंदलेल्या 25 ते 27 वयोगटातल्या महिलेचा डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं खून केलेला आहे आणि नंतर तिची बॉडी पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रकार निदर्शनास आलेला आहे. सोबतच त्या बॉडीच्या समवेत 2 लहान मुलं ज्यांची वय साधारण 2.5 ते 3 वयोगटाची आहे, तसेच 4.5 ते 5 वयोगटातले, ही तिहेरी हत्याकांड जे आहे ते समोर आले. पुणे ग्रामीण पोलिसांनी या संदर्भामध्ये त्यांचा तपास सुरू केलेला आहे. पुण्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल साहेब यांच्याशी या संदर्भामध्ये आम्ही बोलणं केलेलं आहे. त्यांनी या संदर्भामध्ये सर्व बाजू तातडीनं पडताळून ऑलरेडी तपास सुरू केलेला आहे. त्या महिलेची ओळख पटवणं, आरोपींना अटक करणं या संदर्भामध्ये त्यांनी जवळपास अनेक टीम्स तयार केलेल्या आहेत. स्थानिक पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी हे देखील याच्यामुळे मध्ये कार्यरत आहेत. आंबेडकरी समाज बांधवांना यातून मला एकच गोष्ट सांगायची, कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये. हा घटना अत्यंत गंभीर आहे, तिहेरी हत्याकांडाची आहे. यामधले आरोपी जे आहेत त्यांना अटक झाली पाहिजे. यासाठी आपण सर्वजण अतिशय आग्रही राहणार आहोत. उद्या सकाळी या संदर्भामध्ये आम्ही पोलीस अधीक्षकांची समक्ष पुन्हा एकदा भेट घेणार आहोत. यामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्वाची, पोलिसांनी स्वतः यामध्ये अत्यंत गंभीरतेने दखल घेऊन यामध्ये जोरकसपणे तपास सुरू केलेला आहे आणि लवकरच ते आरोपी मिळतील.